नमस्कार, स्वागत आहे तुमचं RMG'S KITCHENमध्ये. काही भाज्यांची स्वतःची एक वेगळी चव असते, त्यांची स्वतःची एक अंगभूत चव असते, जशी की कारल्याची कडू चव आहे. त्यानंतर या सीझनमध्ये येणारी हरभऱ्याची भाजी ओली असताना पण त्याची एक वेगळी चव असते आणि वाळल्यानंतरही त्याची चव आणि वास खूप छान असतो की जी घरोघरी बनवली जाते. त्याचप्रमाणे आहे शेवगा. शेवग्याच्या शेंगांचीही स्वतःची एक चव असते की त्या चवीमध्ये तुम्हाला अदर काहीही घालण्याची गरज नाही पडत, कुठलाही मसाला तुम्ही नाही वापरलात तरी चालेल. तर मी आज तुम्हाला कांद्याची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट किंवा अदर कुठलाही मसाला न वापरता अगदी घरातील कमी साहित्यामध्ये शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you so much. तर या 3 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ताटात पूर्ण बसणार नाहीत म्हणून मी मधून कट करून घेतलेल्या आहेत. तर कट करताना ना वरची साल जेवढी शक्य होईल शेवग्याच्या शेंगांची तेवढी आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे मग शेंग लवकर शिजते आणि वरती काही घाण धूळ असेल तर तीही त्या सालीसोबत निघते. तर अशा पद्धतीनं शेवग्याच्या शेंगा कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला. अगदी विळीवरती जरी तुम्ही चिरलत ना तरी शेवग्याच्या शेंगाची साल व्यवस्थित निघते. तर अशा पद्धतीनं ह्या शेंगा सगळ्या कट करून घ्या. तर मी जेवढी शक्य आहे तेवढी साल शेवग्याच्या शेंगांची काढण्याचा प्रयत्न केला इथं आणि बऱ्यापैकी साल निघालेली आहे. त्यानंतर शेवग्याच्या शेंगा आपण कापून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर आता ही शेंग आपल्याला शिजू घालायची आहे. त्यामध्ये मी पाणी टाकून मीठ घालून घेतलेलं आहे शक्यतो, आणि शिजवतानाच मीठ घाला शेवग्याच्या शेंगाला, कारण की खूप छान चव येते. मिठामुळं शेवग्याच्या शेंगांची चव अजून जास्त वाढते आणि मुलांना तर याची भाजी पण करण्याची नंतर गरज पडत नाही. लहान मुलं असतील तुमच्याकडे तर तुम्ही ही शेंग शिजल्यानंतर अशीच जर खायला दिली तरीही मुलं खातात आणि खूप छान लागते. तर अगदी 6 ते 7 मिनिटामध्ये आपली 80 ते 90% शेंग शिजून तयार होते, मी दाखवलेलं आहे. तर त्यानंतर आता मी भाजीची तयारी करून घेतलेली आहे. त्यासाठी मी कढई गरम करून 2 ते 2.5 चमचे तेल घातलेलं आहे. जिरे आणि मोहरी घालून घेतलेली आहे. तडतडली की लगेच कढीपत्ता घातलेला आहे आणि लसूण, अद्रक आणि कोथिंबिरीची पेस्ट करून घेतलेली आहे. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे की शेवग्याच्या शेंगेची चवच एवढी छान असते की त्याला कांद्याची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट न घालताही अतिशय छान प्रकारे याची भाजी बनून तयार होते. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर मी लसूण अद्रक व्यवस्थित तडतडलं, अगदी अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे तुम्हाला. लगेच मी त्याच्यामध्ये 2 ते 2.5 चमचे खोबरं घालून घेतलेलं आहे. मिक्सरवरती बारीक वाटून खोबरं घालून घेतलेलं आहे मी. खोबऱ्याची चव खूप छान येते आणि खोबरं टाकल्यामुळे तुम्हाला कांदा किंवा टोमॅटो टाकण्याची गरज पडत नाही. खोबऱ्याची चव शेवग्याच्या शेंगेसोबत खूप चांगली लागते. आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झालं, त्यातून फेस यायला लागतो खोबरं शिजताना. खोबरं शिजलं की लगेच मी याच्यामध्ये धनिया पावडर 1 चमचा, थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि आपल्या घरातलं काळं तिखट, तुमच्याकडे काळा मसाला असेलच तर हा काळा मसाला घालून घ्यायचा आहे आपल्याला. काळ्या मसाल्यामध्ये किंवा काळ्या तिखटामध्ये ऑलरेडी सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर असतो, त्यामुळं चवीपुरतं काळं तिखट किंवा काळा मसाला तुम्हाला इथे घालायचा आहे. मी 1.5 चमचा घातलेला आहे. आपापल्या पद्धतीनुसार कमी जास्त तिखट खाण्याच्या पद्धतीनुसार काळं तिखट तुम्हाला घालून घ्यायचं आहे. आणि अगदी अर्धा मिनिटभर काळं तिखट परतलं की लगेच मी ही शिजलेली शेंग त्याच्या पाण्यासकट घालून घेतलेली आहे. आणि मला जेवढी भाजी करायची आहे, मी ही 4 माणसांची भाजी बनवलेली आहे, त्या प्रमाणामध्ये मी नंतर थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर हे पाणी मी गरम करून घातलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही, हलवून दाखवलेली आहे मी शेंग तुम्हाला. खूप जास्त पातळही नाही होत. आणि त्यानंतर मी अगदी थोडंसं म्हणजे छोटा 1.5 चमचा मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे, म्हणजे अजून जास्त चांगली चवही येते आणि थोडासा भाजीला घट्टपणाही येतो आपल्या शेंगदाण्याच्या कुटामुळं. आणि तुम्हाला फक्त आता एक उकळी काढायची आहे, कारण की ऑलरेडी आपली शेंग शिजलेली आहे. एक उकळी काढून झाली की आपली भाजी तयार होते. आणि वरतून आता भरपूर सगळी कोथिंबीर तयार झालेली आहे आपली ही शेवग्याच्या शेंगेची भाजी. एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत तुम्ही जे खाताय त्याच्यासोबत ही शेवग्याची शेंग खूप चविष्ट लागते. कोणताही जास्तीचा मसाला न वापरताही खूप छान लागते. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.